नमस्कार, मी रोहित पुंड. मी आमचे नेते प्रताप काका ढाकणे व नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे मार्गदर्शक मान्य बंडू पाटील बुरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून या प्रभागात व पाथर्डी शहरात अनेक गोष्टींमध्ये सामाजिक कार्यात मी कायम असतो. मी प्रभागात गेले अनेक वर्षापासून विविध कामे मी केलेले आहेत. यावेळेस जे आता नगरपालिकेचे इलेक्शन होऊ घातलं आहे यामध्ये माझ्या वहिनी सौ उज्ज्वला गणेश पुंड व दुसरे उमेदवार श्री सतीश येडके यांचा आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार तुतारी या चिन्हावर उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज ते काल AB form आम्हाला दोन्ही पक्षाला मिळालेला, दोन्ही उमेदवाराला मिळालेला आहे. आमच्या प्रभागात बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत, अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे, भरपूर ठिकाणी खड्डे काही ठिकाणी पडलेले आहेत. हे वामन भाऊनगर हा पाथर्डी शहरातला सगळ्यात सुंदर आणि एकदम शांतमय असलेलं वातावरण असलेला हा प्रभाग आहे. हा एरिया म्हणजे एकदम सुशिक्षित इथं लोक राहतात. इथे अनेक प्रश्नांना सगळ्या नागरिकांना तोंड द्यावं लागतं. रस्त्याचे अडचणी येतं, गटारीची अडचणी येतं. आता नवीन जे काही गटारी झाल्या त्यामुळे सगळे रस्ते खांदून पूर्ण पाथर्डी शहरात आणि पूर्ण आमच्याही प्रभाग क्रमांक 2 मस्ती कॉलनी असन, राजवाडा असन, त्यानंतर वामन भाऊनगर असेल, सावतानगर असेल. सावतानगरमध्ये पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. या अशा अनेक प्रश्न या वामन भाऊनगर किंवा प्रभाग क्रमांक 2 मध्ये भरपूर काही असे प्रश्न प्रलंबित आहेत. आम्ही प्रताप काका ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली माझे वडील बाबासाहेब पुंड हे 20 वर्ष काकांसोबत एकनिष्ठ होते. त्यांनी काकांसोबत काम केलं. त्यानंतर मला जेव्हापासून काही गोष्टी समजायला लागल्या तेव्हापासून मी काकांसोबत आम्ही एकनिष्ठ ढाकणे कुटुंबाचे आहोत आणि आम्ही काकांसोबत काम करतो. पण ज्या काही गोष्टी आमच्यासमोर प्रभागात ज्या काही एरियात आम्हाला दिसत होत्या त्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांचे काही प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केला, याच्यावर वाचा फोडण्याचा प्रयत्न केला, वेळोवेळी पालिकेत निवेदन दिले. असे अनेक काही गोष्टी इथं ह्याच्यासाठी मी प्रभागातल्या गोष्टींसाठी मी प्रयत्न केले आहेत.
तुमची निवडणूक लढवण्यासाठीचं व्हिजन काय आहे?
मी प्रभागातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी काही महिलांसाठी डोलाचे काही काम केलेले होतं, ज्यांचे काही राहिले त्यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कुपनाचे काहींचे प्रॉब्लेम होते त्यांच्यासाठी मी मदत केलेली आहे. मी प्रभागातल्या अनेक गोष्टींसाठी मला जेवढं होतं होईल तेवढं, मला जिथं संधी मिळेल, मला जी गोष्ट कानावर माझ्या येईल त्यावेळेस मी प्रयत्न केलेले आहेत. मी अनेक वर्षापासून काकांच्या आणि बंडू पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि याच्या पुढेही करणार आहे. फक्त मला संधी मिळाली तर मी यापेक्षाही जोमाने काम करेल.
तुम्हाला आता कसा तुमच्या प्रभागातून प्रतिसाद कसा मिळतोय?
मी व माझं कुटुंब प्रत्येकाच्या घरोघरी जातोय, प्रत्येकांशी बोलतोय. मागील जे उमेदवार होते, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक यांच्यावर खूप आमच्या प्रभागात नाराजी, कारण कसल्याही प्रकारचं काम झालेलं नाही, कोणताही ओपन स्पेस डेव्हलप केलेलं नाही, कुठं कोणतं काम झालेलं नाही. फक्त रस्ते, ते पण रस्ते सगळे खांदून ठेवले, तर सगळे खड्डे झाले, तर एकही का जे प्रभागात का ते आपल्याला काहीतरी दाखवता येईल असं एकही काम आमच्या प्रभागात झालेलं नाही.
एकंदरीत तुम्ही उमेदवाराकडे ज्यावेळेस तुम्ही परिसरात जाता उमेदवार म्हणून, तर तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
आम्हाला 100% खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमच्यासोबतचा उमेदवार सतीश शेळके खूप शांत संयमी उमेदवार आहे. मी लोकांच्या याच्यात कायम लोकांची भेटीगाठी, मी 24 तास तुम्ही प्रभागात कोणत्याही व्यक्तीला विचारलं तर तुम्हाला 100% माझ्याबद्दल सांगतील का 24 तास अवेलेबल राहणारा व्यक्ती म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. मी भिकमागो आंदोलन, त्यानंतर स्पीड ब्रेकरचे काही विषय होते, रस्त्याचे काही विषय होते, गटारीचे होते. मध्यंतरी आमच्या स्वामी समर्थ मंदिरात अनेक महिला म्हणजे पाथर्डी शहरातून गुरुवारच्या दिवशी किंवा रोज अनेक हजारो लोक मंदिरात दर्शनासाठी येतात. तिथे महिलांना काही छेडछाडीचा प्रयत्न झाला होता, चोरीचा प्रयत्न झाला होता. त्यावेळेस आम्ही प्रभागातले म्हणजे सर्वच पक्षाचे किंवा इतर सगळे मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं बाबा आमच्याकडे असा असा प्रकार घडतोय, त्यासाठी तुम्ही लक्ष द्या. त्यानंतरही भरपूर काही गोष्टी आम्ही प्रभागातल्या लोकांसाठी केलेल्या आहेत.
एकूण उमेदवारापैकी तुमची लढत कोणाशी होईल असं तुम्हाला वाटतं?
आमची लढत हे समोरचे उमेदवार हे भाजपचे आहेत आणि त्यांची आणि आमची सरळ सरळ लढत होणार आहे. त्यामुळे आम्ही बाकी कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नाही देता त्यांनी काय केलं नाही याच्याकडे आमचं लक्ष आहे. आम्ही ते लोकांसमोर मांडतोय, आम्ही काय केलंय आणि आम्ही काय करणार आहे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आजपर्यंत तुमचे सामाजिक कार्य व भविष्यातील दृष्टिकोन त्याचे नियोजन तुम्ही केलंय का? भविष्याच्या नियोजनाचं?
मी भविष्यातला दृष्टिकोन असा ठेवला आहे का ज्या लोकांना काहींचे कुपनाचे कामं आहेत, नगरपालिकेतलं काही काम प्रत्येकाला तिथं जावं लागतं, काही अडचणी येतात, कोणाला कधी म्हणजे असे भरपूर काही अडचणी आहेत का त्या प्रभागातल्या लोकांना कोणत्याही कार्यालयातल्या, तर ते 100% आम्ही एक हेल्पलाईन नंबर करणार आहे. तर हेल्पलाईन नंबरवर तुम्ही आम्हाला मेसेज टाका किंवा फोन करा, त्या माध्यमातून आम्ही तुमचा 100% तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या प्रभागाची पार्श्वभूमी अशी आहे की आमच्या प्रभागात दरवर्षी नवीन उमेदवार दिला जातो भाजपच्या वतीने आणि आमच्या प्रभागातले सुशिक्षित मतदार आहेत, हे सगळे विश्वास ठेवून त्यांना निवडून देतात. पण ते कोणतेही म्हणजे वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष होऊन जाते, पण कसलाही विकास आणि कसलाही त्यांचा कॉन्टॅक्ट नसतो. म्हणजे सध्याचे विद्यमान नगराध्यक्ष त्यांनी पाथर्डी आमच्या प्रभागात वामन भाऊनगरमध्ये कधी थांबून कोणाचा एक प्रश्न सोडवला त्यांनी पुराव्यासह दाखवावं किंवा जे त्यांचे SCचे उमेदवार आहेत STचे, त्यांनी सांगावं का मी या प्रभागात हे काम केलं आहे, ह्या ह्या गोष्टी केल्या, तर आम्ही त्यांना 100% ज्या गोष्टी ते म्हणतील त्या गोष्टी आम्ही मान्य करायला तयार आहेत. पण त्यांनी कोणतंही काम न करता दरवेळेस आम्हाला त्यांच्या पक्षाकडनं नवीन उमेदवार दिला जातो. या सगळ्या गोष्टीचा विचार करता मग आपण कुठंतरी या गोष्टीला सुरुवात केली पाहिजे, आपण लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे. म्हणून या हुकुमशाहीच्या विरोधात, या चाललेल्या सगळ्या कमिशनबाजीच्या विरोधात म्हणून आम्ही सगळे काही युवक प्रभागातले काही ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, यांनी सगळ्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या किंवा माझंही बोलणं झालं, या माध्यमातून आम्ही आता यांना चांगल्या प्रकारे जाब विचारण्यासाठी या मताच्या माध्यमातून आम्ही त्यांना जाब देणार आहोत, त्यांना उत्तर देणार आहेत.
प्रभागात किती मतांनी विजय होतो असं तुम्हाला वाटतंय?
आमचा विजय हा 100% 100 ते 150 मतांनी आमचा विजय होणार आहे. कारण आमचं काम, आमचे संबंध, आमच्या नेत्याचा संघर्ष, आमच्या नेत्याने काही केलेल्या गोष्टी, बंडू पाटलांनी काही केलेले कामं, आमच्याकडे सत्ता जरी नसली पण आम्ही लोकांच्या सुखदुःखात येतं, आम्ही लोकांचे काही प्रश्न सोडवले, कोणाचं कुपनाचं काम असेल, कोणाचं तहसीलमध्ये काही काम असेल, कोणाचं प्रांत ऑफिसला असेल, नगरपालिकेचं असेल, वैयक्तिक हॉस्पिटलचे माझ्याकडं कमीत कमी 50 कुटुंब असे आहेत का त्यांच्या हॉस्पिटलचे मी काही 2 रुपये कमी केले तर कोणाला तरी कुठेतरी मदत केली, हे असे आमचे काही कामं ह्या आम्हाला 100% ह्या निवडणुकीत कामं येणार आहेत.
शहरातील व प्रभागातील रस्ते, वीज, स्वच्छता याबाबत तुमचं नियोजन आताच तुम्ही केलेले आहे का?
आम्ही 100% या प्रभागातलं स्वच्छतेचं त्याचं काही गोष्टीचं नियोजन केलेलं आहे. आम्ही जेव्हा निवडून येतो त्यावेळेस आजच आम्ही काही लोकांना जाऊन सांगणार आहेत का बा आम्ही ह्या प्रभागातल्या ह्या गोष्टीसाठी आम्ही असं असं नियोजन केलेलं आहे, मग तुम्ही प्रभागात काही ठिकाणी ओपन स्पेस येतं, ओपन स्पेसमध्ये काटे मी मध्यंतरी आंदोलन केलं होतं, त्याच्यात मी ओपन स्पेस स्वच्छ करा, विद्यमान नगराध्यक्षांनी तिथं ओपन स्पेस स्वच्छ करून दिले नाहीत. त्यानंतर काही रस्ते होते खड्डे, मुद्दामून काही मुरुम काही ठिकाणी टाकून दिला नाही, म्हणजे खड्डे आहे तसेच येतं. ह्या मेन रोडला तुम्ही येऊन पहा अवस्था कशी झाली आहे ते तुम्हाला कळेल खरंच प्रभागाचा विकास झालेला आहे का नाही.
आता तुम्ही या प्रभागातील सगळ्या नागरिकांशी काय संवाद साधू इच्छिता?
मी एकच संवाद साधू इच्छितो, तुम्ही मागच्या नगरसेवकांनी काय कामं केले तर ते तर आपल्याकडे नाही, त्यातला एकही उमेदवार त्यांनी दिलेला नाही. दरवेळेस आपल्याला नवीनच उमेदवार दिला जातो, तो परत पुढच्या पंचवार्षिकला दिला जात नाही. पण मागचे कामं बघा आणि आम्ही काय करणार आहे, तुम्हाला व्हिजन कोणाचं चांगलं वाटतंय का, आम्ही कशासाठी लढलो. मी हे आमच्या गल्लीतले एक शिवसेनेचे कार्यकर्ते सचिन नागापुरे म्हणून त्याने सुद्धा आज अनेक ठिकाणी या वामन भाऊनगरमधल्या बऱ्याच लोकांसाठी काही प्रश्नांसाठी प्रयत्न केले तर मी करतो. आमचे विवेक देशमुख येतात, ते बऱ्याच लोकांना मदत करीत असतात. असे आम्ही बरेच युवक हे आम्हाला काही लोकांनी सांगितल्यानंतर आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतो. बाबा ह्या माध्यमातून लोकांना आपल्याकडे काय तर आपल्याकडून अपेक्षा आहे, समोरच्या विद्यमान नगरसेवक असून नगराध्यक्ष असून त्यांच्याकडे जात नाही, कारण त्यांच्याकडे बरेच लोक गेले, यांच्या अपेक्षा भंग झाल्या. चला नवीन कार्यकर्ते येतं, नवीन उमेदीचे पोरं येतं, म्हणून आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही 100% आमची वाटचाल ही विजयाच्या दिशेनेच आहे.
आता तुमचे आव्हान काय असेल या प्रभागातील लोकांना?
मी रोहित पुंड, मी प्रभागातल्या बऱ्याच गोष्टीसाठी प्रयत्न केलेले आहेत. नवीन युवक, आम्हाला युवकाला संधी दिली पाहिजे. आम्ही 100% काम करू. इथून मागे जिथं जिथं संधी मिळेल त्या पद्धतीने आम्ही प्रभागातल्या अनेक प्रश्नांसाठी काम केलेलं आहे. माझ्याकडं भरपूर काही गोष्टी अशा आहेत का मी ते केलेले आहेत. माझ्याकडं अर्ज आहेत नगरपालिकेत दिले. मी भरपूर काही गोष्टी का मी त्या लोकांना दाखवू शकतो, लोकांनी पाहिलेल्या आहेत. तर एक संधी ह्यावेळेस द्यावी. एक संधी देऊन आम्ही खरंच काम करतो की नाही ह्यासाठी आम्हाला एक मतदान देऊन प्रताप काका ढाकणे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बंडू पाटील बुरुडे यांचं चिन्ह आहे तुतारी. महिला आरक्षण पडल्यामुळे मग आम्ही आमच्या वहिनींना उभा केलेलं आहे, सौ उज्ज्वला गणेश पुंड व आमचे सोबतचे उमेदवार SCमधून आम्ही सतीश येडके यांना उमेदवारी दिलेली आहे. मग या दोघांनाही तुम्ही प्रचंड मतांनी विजय करा. एकदा विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊन देणार नाही. इथून मागं आपण काही भूलथापांना बळी पडलो, आताही आपल्याला काही गोष्टींचे मेसेज येतील, काहीला निरोप येतील, याला कोणत्याही भूलथापांना बळी न पडता एक वेळेस मला संधी द्या. मी 100% तुमच्या मिळालेल्या संधीचं सोनं मी 100% तुम्हाला करून दाखवल. आणि हे जे काही गोष्टी आपला आपण काम करतो त्याच्यात मी 100% मी केलेले कामं, मी लोकांना केलेलं सहकार्य, मी लोकांचे असलेलं कॉन्टॅक्ट आणि मी सुखदुःखात 100% मी आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार काका आम्ही सगळेच या दोघं काकांच्या आणि बंडू पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 100% काम करतो. आपल्या सगळ्याला विनंती आहे, आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बंडू पाटील बुरुडे यांचं चिन्ह आहे तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर सौ उज्ज्वला गणेश पुंड यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि सतीश येडके यांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. आपण यांना सर्वांना प्रचंड बहुमतांनी विजय करा. तसेच पाथर्डी शहरातील सर्वच तुतारीचे उमेदवार ज्या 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 प्रभागात असतील त्यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा अशी सर्वांना विनंती करतो.